नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तर मुलांच्या शाळा सुरू होतात आणि आपल्या मुलांना शाळेच्या डब्यामध्ये रोज कोणती वेगळी भाजी द्यायची जेणेकरून मुलं अगदी डबा फस्त करून येतील असं आपल्याला वाटत असतं, कारण त्यांच्या आवडीच्या भाज्या देऊन आपणही थकतो. अगदी सोप्या पद्धतीने मी आजची मस्तपैकी ही दुधी भोपळ्याची भाजी बनवली आहे. दुधी भोपळा खूपच हेल्दी असतो आणि मला असं वाटतं की तो आठवड्यातून एकदा तरी तो खाल्लाच पाहिजे. आता इथं बघा, एक मी असा छोट्या आकाराचा दुधी भोपळा घेतला होता, तो स्वच्छ धुवून घेतला आणि त्यानंतर अर्धा दुधी भोपळा जो आहे तो मी कट करून घेतला, कारण मी आज अर्धा दुधी भोपळ्याची भाजी करणार आहे. आणि हा जो राहिलेला दुधी भोपळा आहे तो मी असाच एका साईडला ठेवून देते. आता बघा, एका साल काढली ना दुधी भोपळ्याची जी काही साल आहे तर ती साल काढून घ्यायची. दुधी भोपळ्यामध्ये ना भरपूर चांगले गुणधर्म असतात आणि त्यामुळे तो आपल्या शरीराला खूपच फायदेमंद असतो. पण जेव्हा जेव्हा लक्षात ठेवा, दुधी भोपळा आपण घेतो ना तेव्हा त्याचा छोटासा तुकडा कट करून थोडासा चाखून बघायचा. जर तो गोडसर लागला ना तर त्याची भाजी किंवा कोणतीही रेसिपी करायला तो योग्य असतो असं समजतात. कारण कधी कधी ना दो हा दुधी भोपळा जो असतो तो कधी तर कडसर येतो आणि जर आपण तशीच त्याची भाजी केली ना तर काय होतं, ती कडसर भाजी असल्यामुळं आपल्या शरीराचे खूप घातक असे परिणाम होतात. त्यामुळं भाजी करण्याआधी किंवा कोणतीही रेसिपी करण्याआधी त्याची चव घ्यायला अजिबात विसरू नका. साल काढणे झाल्यानंतर बघा, आता मी ह्याच्या सुरीनं अशा पद्धतीनं गोल गोल असे काप करून घेते. आता जर आपण दुधी भोपळ्याची भाजी किंवा भाजी चिरताना जर ती फार मोठ्या मोठ्या आकारात चिरू ना तर ती मुलं खाताना काय करतात, ती माझ्या आवडीची भाजी नाही आणि त्यामुळे ती भाजी खात नाहीत. म्हणून मी काय करते, एक साधी सोपी ट्रिक वापरते, म्हणजे कोणतीही भाजी जर मुलं खात नसतील ना तर ती थोडी बारीक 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 चिरून घ्यायची, जेणेकरून काय होतं ती भाजी ना दिसताना ओळखून येत नाही, मात्र त्याची चव खूप छान लागते आणि मुलं पण ना अगदी फस्त करतात, त्यांना कळत पण नाही की त्यांच्या ही नावडती भाजी पण ती त्यांची आवडती भाजी होते. तर त्यामुळेच मी इथं पण बघा हा जो दुधी भोपळा घेते तो अशा पद्धतीने बारीक बारीक चिरून घेते. बऱ्याच वेळा आपण वेगवेगळ्या पद्धतीने देखील दुधी भोपळ्याची भाजी करतो, पण मुलांसाठी ना खास करून मी अशा पद्धतीची भाजी बनवते. आता दुधी भोपळा कवळा होता त्यामुळे मी आतला काही बियांचा भाग काढला नाही आहे. छानपैकी हा दुधी भोपळा चिरून घेतला. त्यानंतर इथं बघा गॅसवरती एक कढई ठेवली आणि कढईमध्ये मी एक मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. आता भाजी किती आहे ह्यावरती आपण तेलाचं प्रमाण जे आहे ते कमी किंवा जास्त पण करू शकतो. तेल चांगलं तापलं गेलं की गॅस थोडासा मीडियम करायचा आणि ह्यामध्ये आता आपण एक चमचा इतके मोहरी घातले. गॅस अगदी बारीक करून घेतला आणि त्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या मी थोड्याशा ठेचून घेतल्या होत्या आणि तो घातला. लसूण थोडासा तांबूस रंगावरती आल्यानंतर यामध्ये आता मी एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा वापरले. आता भाजीसाठी पण जेव्हा कांदा चिरतो ना तर थोडा मोठ्या आकारामध्ये चिरायचा आणि नाश्त्यासाठी जर आपण कांदा चिरत असू तर तो थोडासा बारीक चिरायचा. यामुळं काय होतं, जेव्हा छानपैकी भाजीला चव पण येते आणि कांद्याची चव पण खूप छान लागते. आता बघा कांदा पण मी छान असा लसणासोबत छान असा मिक्स परतवून घेतला. छान असा कांदा परतला गेला की त्यामध्ये ना आता आपण जो दुधी भोपळा चिरून ठेवला तो घातला. आता बऱ्याच वेळा आपण भाज्या करताना काय करतो की कांदा पूर्ण गुलाबी किंवा चॉकलेटी रंगावरती भाजून घेतो आणि त्यानंतर दुधी भोपळा टाकतो. पण मी तसं न करता कांदा फक्त दोनच मिनटं परतवून घेतला. थोडासा ट्रान्सपरंट झाला की त्यामध्ये हा दुधी भोपळा टाकला, जेणेकरून काय होईल, जास्त आपण जेव्हा दुधी भोपळा चांगला तेलावरती परततो त्यावेळी कांदा पण चांगला परतला जातो आणि त्यामुळे कांदा अजिबात जळत नाही. आता बघा दुधी भोपळा चांगला असा मी परतवून घेतला. दोन ते तीन मिनटं आपण हा तेलावरती परतवून घ्यायचा.
आणि त्यानंतर ना ह्याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालायचं. मिठामुळं काय होतं, त्याला छान अशी वाफ सुटते आणि पाणी सुटल्यामुळं काय होतं, दुधी भोपळा लवकर असा मऊ पडतो. आता हे मीठ संपूर्ण मी चांगलं असं मिक्स करून घेतलं आणि गॅस मीडियम करून ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण एक तीन ते चार मिनटं हा चांगला शिजवून घेणार आहोत. दुधी भोपळा शिजायला फारसा वेळ लागत नाही, त्यामुळे ती अगदी झटकीपट अशी होणारी रेसिपी आहे. चार ते पाच मिनिटांनंतर बघा मी झाकण काढून घेतलं. मी बघू शकते दुधी भोपळाचा जो काही आकार आहे तर तो पण बदलला आणि याचा रंग पण बघा बऱ्यापैकी बदलला गेलेला आहे. तर अशा पद्धतीने छान असा दुधी भोपळा बघा थोडासा मऊ पण पडलेला आहे. पुन्हा हा सगळा चांगला असा परतवून घ्यायचा. तर ही पद्धत वापरल्यामुळे होतं आपल्या सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेत पण आपण मस्त ही भाजी बनवू शकतो. आता ह्यामध्ये मसाले घालू, तर ह्यामध्ये आपण आवडीनुसार किंवा आपल्याला कसं तिखट हवं आहे ह्यावरती याच्यामध्ये मी एक मोठा चमचा कांदा लसूण चटणी वापरली, पाव चमचा आपण याच्यामध्ये हळद पावडर आणि अर्धा चमचा आपण याच्यामध्ये गरम मसाला वापरलेला आहे. आता हे सगळे मसाले चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. आणि मुलांना जेव्हा टिफिनला कोणतीही भाजी आपण देतो ना तेव्हा ती फार पातळ नाही करायची, थोडीशी दाटसर भाजी असेल ना ती डब्यातून अजिबात ती गळत नाही आणि त्यामुळे ना डबा पण अगदी फस्त होतो. आता मी अगदी बघा साधारणपणे पाववाटी इतकं पाणी घातले, कारण आपण दुधी भोपळा साधारणपणे सत्तर ते ऐंशी टक्के आधी शिजवून घेतला होता, त्यामुळे मी थोडंसंच पाणी घातलं आणि थोडी चव बॅलन्स व्हावी म्हणून थोडी साखर घातली. साखरेच्या ऐवजी तुम्ही गूळ पण घालू शकता. आता हा सगळा दुधी भोपळा बघा मी चांगलासा मिक्स करून घेतलेला आहे. आता जो काही राहिलेला दुधी भोपळा तो पण अगदी छानपैकी शिजावा यासाठी याच्यावरती आपण झाकण ठेवून पुन्हा एक दोन ते तीन मिनटं वाट पाहणार आहोत. दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर बघा तुम्ही बघू शकता ह्यातलं जे काही पाणी होतं तर ते पण बऱ्यापैकी कमी झालेलं आहे आणि अगदी मस्त असा सुगंधही घरभर पसरलेला आहे. साधारणपणे पाच ते सहा मिनिटात होणारी अशी अगदी झटकीपट अशी दुधी भोपळ्याची छानपैकी भाजी आहे. कोणतंही वेगळं वाटण नाही आहे, कोणताही वेगळा मसाला नाही आहे, तरीही भाजी अगदी अप्रतिम बनते. तुम्ही बघू शकता दुधी भोपळा अगदी छानपैकी मऊ असा शिजलेला आहे, मात्र याचा अजिबात फोडी जे आहे ते अजिबात मॅश झालेले नाही आहे. तर असा दुधी भोपळा चांगला शिजवून घ्यायचा आणि थोडंसं पातळसर जरी असेल ना तरी काही हरकत नाही आहे. ह्यामध्ये आपण सगळ्यात शेवटी दोन मोठे चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट आणि भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करून ही भाजी छान अशी मिक्स करून घ्यायची. ही जी गरमागरम दुधी भोपळ्याची भाजी आहे ना ती तुम्ही मुलांना टिफिन्समध्ये फुलका, चपाती, कोणताही पराठा असेल किंवा भाकरी जर तुम्ही देत त्यासोबत पण अगदी अप्रतिम लागते. अगदी छान साधी सिंपल मुलांना पण आवडेल अशी भाजी आहे आणि त्यांना बघितल्यावर कळणार पण नाही की ह्यामध्ये आपण दुधी भोपळा वापरला आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच तुमच्यामध्ये बघायला मिळतील. तर आपली आजची मस्तपैकी शाळेच्या डब्यातली पहिली भाजी जी आहे ती तयार झाली आहे, ती म्हणजे दुधी भोपळ्याची भाजी. तुम्ही त्या नक्की मुलांना ह्या पद्धतीने भाजी करून द्या आणि आवडली तर नक्की सांगा. धन्यवाद. बाय.